पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्याचे माजी आमदार, राज्याच्या राजकारणातील कर्मयोगी, पंढरपूर तालुक्याचे भाग्यविधाते श्रद्धेय सुधाकरपंत परिचारक यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त आज मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी माजी नगराध्यक्ष दगडू अण्णा धोत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री दत्तामामा धोत्रे मित्रमंडळाकडून मातोश्री वृद्धाश्रम गोपाळपूर व श्री गणेश मुकबधीर विद्यालय येथे कर्मयोगी स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्या प्रतिमेचे पूजन करून मिष्टान्न भोजन देण्यात आले. तर सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार पांडुरंग परिवाराचे नेते प्रशांतराव परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त शहीद कुणालगीर गोसावी निवासी अंधशाळा व नवजीवन निवासी अपंगशाळा येथे मिष्टान्न भोजन देण्यात आले. यावेळी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष दगडू अण्णा धोत्रे, माजी उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर, माजी नगरसेवक सत्यविजय मोहोळकर, तसेच पंढरपूर अर्बन बँकेचे संचालक राजेश कटेकर, माजी नगरसेवक इब्राहिम बोहरी, राजू सर्वगोड, गुरुदास अभ्यंकर, धर्मराज घोडके, अमोल डोके यांच्यासह स्वर्गीय नारायणराव धोत्रे मित्रपरिवार, दत्तामामा धोत्रे स्नेह परिवाराचे सर्व कार्यकर्ते तसेच परिसरातील स्नेही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व या तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे आधारवड समजले जाणारे कैलासवासी सुधाकरपंत परिचारक यांचं आज पाचवं पुण्यस्मरण आहे. आणि या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आज आपल्याला वृद्धाश्रमामध्ये पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष दगडूअण्णा धोत्रे व त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं आज इथं एकादशी निमित्त आपल्याला फराळाचं आयोजन केलेलं आहे, उपवासाचं फराळाचं. तर दगडूअण्णा धोत्रेंचे वडील कैलासवासी नगराध्यक्ष नारायणराव धोत्रे यांच्या सामाजिक कार्याचा वारसा त्यांनी आज दगडूअण्णांनी व त्यांचे बंधू दत्तामामांनी पुढं चालू ठेवलेला आहे. आज परिचारकांच्या पाचव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आज इथं आपल्याला उपवासाचं फराळाचं वाटप आज इथं करण्यात येणार आहे. मालकांच्या आठवणी जागृत राहाव्यात व त्यांचं कार्य सदैव आपल्या समोर राहावं हा हेतू डोळ्यासमोर ठेवून आज इथं फराळ वाटपाचा कार्यक्रम इथं ठेवलेला आहे.
श्री दगडूअण्णा धोत्रे व दत्तामामा धोत्रे यांनी कार्य असंच पुढं चालू ठेवावं व परिचारकांच्या आठवणी कायम आपल्या स्मरणात राहतील, त्यासाठी आज आपण त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करूयात सर्वजण.
मरावे परी कीर्ती उरावे अशी आपली एक म्हण आहे. आत्ताच या ठिकाणी आमच्या सर्वांचे नेते माननीय प्रशांतराव परिचारक यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व या अंध मुलांना मिष्टान्न देण्याचं काम पंढरपूर नगरपालिकेचे माजी अध्यक्ष माननीय दगडूअण्णा धोत्रे साहेब, दत्तामामा धोत्रे यांचे सर्व मित्रपरिवाराचे या ठिकाणी देत आहे. आजच्या या कार्यक्रमानिमित्तानं उपस्थित असलेले सर्व नगरसेवक, सर्व सामाजिक कार्यकर्ते, मी सुरुवातीला म्हणलं की मरावी परी कीर्ती उरावे असं यासाठी म्हणलं की माणूस जन्माला येतो, मरतो, परंतु मरत असताना जी काही आयुष्यात चांगलं काम करून गेलाय त्याचं नाव कायम राहतं. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज या अंधशाळा आहे. माननीय रापाटीकरांनी सांगितलं की मोठ्या मालकांच्या सहकार्याने, आशीर्वादाने आणि त्या काळात नगराध्यक्ष म्हणून काम करत असलेले कैलासवासी नारायणराव धोत्रे माजी नगराध्यक्ष यांच्या माध्यमातून आज शहरातल्या सगळ्या अंध मुलांना या ठिकाणी ती जागा उपलब्ध झाली. ही जर जागा उपलब्ध झाली नसती तर आज या विद्यार्थ्यांना इथं राहता आलं नसतं, शिक्षण घेता आलं नसतं आणि ही मुलं घरी राहिली असती. आणि माणूस घरात राहिला की अजून त्यात विकलांग होतो. परंतु या पोरांना ज्ञान द्यायचं काम या ठिकाणी लायन्स क्लबच्या माध्यमातून श्री कुणाल गोसावी यांच्या या माध्यमातून ही संस्था काम करते. मग मुन्ना गोसावी असतील, आमचे रापा विटेकर असतील, की खरंच गेले 25-25 वर्ष झालं अतिशय चांगलं काम करतायत. परंतु ही चालत असताना किती अडचणी आहेत ही त्यांना माहीत आहे. आणि अडचणी सोडत असताना ज्यावेळेस दगडूअण्णासारखी माणसं या समाजात निर्माण होतात आणि त्यांच्या वडिलांनी दिलेला सामाजिक वारसा या ठिकाणी ते पुढं चालवत असताना, दत्तामामांच्या माध्यमात चालत असताना जेव्हा अशा विद्यार्थ्यांना आपण मदत करतो, सहकार्य करतो, की निश्चितपणाने एक सामाजिक भावना त्यांच्या त्या अंगी आहे. आणि म्हणून अशा प्रसंगी माननीय प्रशांत मालकांना या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊया आणि असंच सामाजिक कार्य जे ते चालवत आले तो वारसा पुढे चालण्याचं काम ती ताकद माननीय दगडूअण्णांना मिळावी एवढी या निमित्तानं विनंती करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी प्रशांत मालकांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगराध्यक्ष दगडूअण्णा धोत्रे यांनी मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. माननीय नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष नारायणराव धोत्रे व माजी नगराध्यक्ष दगडूअण्णा धोत्रे या दोघांच्या कारकिर्दीत मला सहवास मिळाला त्या नगरपालिकेत, याबद्दल मी स्वतःला धन्य समजतो. हे पहिल्यापासून सर्व विविध उपक्रम साजरे करतात. नारायणराव धोत्रे असू द्या, दगडूअण्णा असू द्या, त्यांच्या या कार्यात मी शुभेच्छा देतो व प्रशांत मालकांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना आरोग्यपूर्ण जीवन व दीर्घायुष्य मिळावे अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.
पंढरपूर.
आपल्या सगळ्यांचे नेते आणि आपल्या पांडुरंग परिवाराचे कुटुंब प्रमुख, जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय प्रशांत मालक परिचारक यांच्या 61व्या वाढदिवसानिमित्त माजी नगराध्यक्ष दगडू अण्णा धोत्रे आणि दत्तामामा धोत्रे आणि मित्र परिवार यांच्या वतीनं आज या ठिकाणी आपल्या नवजीवन निवासी अपंग शाळा या ठिकाणी मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्यासाठी उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष दगडू अण्णा धोत्रे, इब्राहिमभाई बोरी, मुख्याधिकारी वाळुजकर साहेब, Moholkar member, Godke member, Doke member, Sarvagod member आणि सर्व मित्र परिवार, दत्तामामा धोत्रे या ठिकाणी जसं एक परिचारक कुटुंबीय किंवा पांडुरंग परिवाराचा एक कोणत्याही गोष्टी करताना सामाजिक कार्याचा पहिल्यांदा विचार करून सामाजिक भान ठेवून कार्यक्रम घेतले जातात. मग कोणतेही कार्यक्रम असो, पांडुरंग परिवाराचा कोणताही कार्यकर्ता, कोणताही नेता, हे वाढदिवसाचा कार्यक्रम असू दे किंवा मोठ्या मालकांच्या यावर्षी 5वी पुण्यतिथी असू दे, सामाजिक भावनेतनच तो कार्यक्रम पार पडला पाहिजे, अशा एक जी मोठ्या मालकांची शिकवण आहे आणि कैलासवासी दलित मित्र नारायणराव धोत्रे यांची जी शिकवण आहे तीच या ठिकाणी आजपर्यंत जोपासून अंमलात ठेवून दगडूअण्णा असतील, दत्तमामा असतील, त्यांचा पूर्ण मित्र परिवार असेल, धोत्रे कुटुंबीय असतील, यांनी या ठिकाणी वाढदिवस मोठा डामडौल न करता आज जे काही समाजातले गरजवंत घटक आहेत त्या सगळ्यांना बरोबर घेऊन हा आनंदाचा क्षण साजरा करण्यासाठी म्हणून या आपल्या शाळेमध्ये मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी पांडुरंग परिवाराच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल दगडू अण्णांचे व दत्तामामांचे मी आभार मानतो आणि आमच्या नेत्यांना दीर्घ आयुष्य लाभावं म्हणून आपण सदिच्छा द्याव्या अशी मी विनंती करतो.